Hello friends, welcome to my new blog. तर आता माझी शाळेची तयारी झाली आहे ना. आता पहिले मी पप्पांना त्यांना कामावरती सोडतो. आता पप्पांनी त्यांची तयारी झाली. आज पप्पांनी ते लेट गेले कारण की फिनिशिंगचं बी काम होतं. चला हो पप्पा, तुम्हाला सोडून देतो. आणि मम्मीने हे दुसरं झूल लावलं आहे, हे पहा, याला पण खालून कमी करायचं आहे. पहिले म्हणजे जोडी आहे, एक जोडी. चला हो पप्पा पटकन, एक तर मला शाळेत पण जायचं आहे.
चल.
चावी घेऊन घ्या दुकानाची.
पाण्याची बाटली घ्या.
Hello guys.
बस घेतो.
पाण्याची बाटली घेतो. आणि तिकडं पाणी बी नाही ना?
बॉटलमध्ये घेऊन जा.
हां हां. तर आता मी पहिले पप्पांना दुकानावरती सोडतो आणि परत इकडे येऊन जेवण वगैरे करून शाळेत जावं लागेल. आणि कारण की मी शुक्रवार आणि शनिवार गेलो नव्हतो, त्र्यंबकेश्वरला गेलो होतो, त्याच्यामुळं आज जावं लागेल, सोमवार आहे. तर आता आम्ही आलो आहे दुकानात आणि इथं हे पहा, हे घुंगरू आहेत याच्यात आणि याच्यात लगाम आहेत.
त्याचं फिटिंग करावं लागते.
हे फिटिंग करावं लागेल अजून पप्पांना, हेच काम आहे आज. हे पहा अशा प्रकारे.
दोन एक मध्ये करायचं.
किती किलो असतील हो पप्पा हे? हां,
असेल 16, 15-16 किलो.
15-16 किलो. आणि किती टाईम यायला लागेल फिटिंग करायला?
आज दिवस जाईल.
बा बा बा.
तरी होता का नाही.
आणि कोणाचं ऑर्डर घेतलं होते?
सचिन शेटचं.
सचिन. आज यालाच टाईम लागून जाईल, बघा टाईम लागेल याला. आणि हे पाय इथं पुरं राडा. जाण्याच्या पहिले पप्पांनी त्यांनी सांगितलं की आपण आत्याकडे जाऊन येऊ. तर आता मी आत्याकडे जातो. पप्पांची बहीणच आहे आणि सख्खी बहीण आहे. आणि पप्पांनी ते सांगतायत की डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे तर पाहून येतो आपण. तर आता मी अक्का त्यांच्याकडे जातो. चला हो पप्पा, चालता ना?
चल.
त्यांचं पण दुकान आहे, टपरी आहे, किराणा.
चालू चालू जाऊन येऊ.
इथं लवकर बोला आणि आपण येऊन लागू, कारण की मला पण शाळेत जायचं आहे.
चला, 11:30 वाजता जातो ना.
पण तुमच्या पण कामाला टाईम होईल.
हो.
त्यांच्या कडे गेलो होतो, पण ते घरी नव्हते, काय कुठेतरी गेले होते. आम्ही विचारलं, ते बाहेर गेलेत म्हणे. तर मग थोड्या वेळात येणार आहेत. तर पप्पां ते पण मग परत आले आणि पप्पांचं पण आता कामाला सुरुवात करतील. आणि आता मी इथूनच शाळा. तर मित्रांनो, मी शाळेतून आलो, पप्पांनी त्यांना इकडं आणलं, घरी आणलं. आणि तिकडं लाईटची सोय नाही ना, त्याच्यामुळे पप्पांना लवकरच इकडं आणतो. आणि पप्पां ते आता फिनिशिंगचं काम चालू आहे त्यांचं, आणि मम्मीचं ते स्वयंपाकचं काम चालू आहे. आता मम्मी मागं गेलेत आणि मी शाळेतून आलो आणि हे केलं आहे माझ्यासाठी दूध, आणि दूधमध्ये थोडं हळद टाकलं आणि साखर हे असं गरम केलं आहे. आणि मी डेली करतो असं, कारण की ते चांगलं असतं. मी चहा वगैरे जास्त पित नाही, कधीमध्ये जर मम्मी जास्त करते चहा तेव्हाच पितो. आणि आता मम्मी स्वयंपाक करेल, नंतर जेवणाची तयारी करावं लागेल. आता पप्पा त्यांना बी फिनिशिंगचं काम चालू करणार आहेत. ते चालू करून दिलं होतं त्यांनी, पण ना मला व्हिडिओ काढायचा होता, त्याच्यामुळं त्यांना सांगितलं की 5 मिनटं बंद करा, ते ऑर्डर द्यायचे, ते सचिन शेटचे म्हणे, त्यांचं ऑर्डर पूर्ण करायचं आहे. तर ते आता फिनिशिंगचं काम चालू करणार आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि हे पहा, इकडे दरवाजा पण बंद आहे, फक्त खिडकी उघडे आहे. आणि इकडं बेकार थंडी. आणि आता पप्पा ते मागं आहेत, ते पण मोबाईल पाहत आहेत, मम्मी पण मागे आहे, फोन चालू आहे मम्मीचं, मामाचं, मामाने फोन केले तर. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.